हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन Vlog. तर मित्रांनो बघा, आज मी खूप दिवसातून Vlog बनवतोय, कारण असं की काहीच नाही, असंच आपलं टाइमपास. खूप दिवसातून Vlog बनवतोय म्हणजे काय कारण असणार ना भाऊ, काय यार बोलताय तुम्ही. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी कारण दाखवतो. कारण की मित्रांनो हे आहे बघा आज दुकानात, आणि इथं आपलं बघा गॅरेज होतं, तवक्कल ऑटोमोबाईल्स अँड गॅरेज. तर मित्रांनो आता ते आपण बंद केलंय बघा, आणि आपलं सगळं मटेरियल आपण सेल केलंय. तुम्हाला तर माहित आहे, आपण व्हिडिओद्वारे सांगितलं होतं तुम्हाला. तर मित्रांनो आता तुम्हाला जरा नवीनच वाटत असेल बघा दुकानात, तुम्ही म्हणताल काय भानगड आहे बरी, सगळं नवीनच आहे बघा. आईला ही राडा कसं काय सगळं नवीनच आहे. तर तर मित्रांनो असून द्या, ही राडा सगळा काढायचा आपल्याला. आणि आपण बघा आता नवीन शॉप चालू करतोय. आत्ता सांगणार नाही, नाहीतर तुम्ही म्हणताल आता सांग, आत्ता नाही, ती जरा सरप्राईज आहे. थोडे सरप्राईज असल्या लोकांना कसं आनंद वाटतो. तर चला असू द्या मित्रांनो, बघा आता मी मस्त असं हे काउंटर वगैरे आणले, पूर्ण फर्निचर आणलंय बघा. अजून काय चालू केलं नाही. इकडे मस्त असं ग्रीन ग्रास लावलाय बघा, इकडे बघू शकता तुम्ही. इथं आपलं काउंटर असणार बघा मेन, आणि म्हणजे बिलिंग काउंटर. तर मस्त अशी चेअर ठेवणार आहे ही. आणि मित्रांनो वरती बी बघा इथं मस्त असं ग्रास वगैरे ना तर वॉलपेपर लावणार आहे, जेणेकरून एकदम भारी वाटेल बघा. तर वरती पी ओ पी करायची होती, बजेट कमी हो, दुसरं काय. तर नक्कीच आपण इथं पण पी ओ पी करणार आहे बघा. सुरुवातीला दुकान तरी चालू करू द्या, मग जरा थोडं माल आल्यावर मग वरती दुकान नटवायचं. तर चला मित्रांनो, तुम्हाला सांगेन मी व्हिडिओमध्ये, आपले व्हिडिओ बघत राहा. आणि इकडं काय वाटतंय, इथं होतं काय पहिलं? अरे मित्रांनो इकडे मी टपरी टाकली हो, तेवढंच. इकडं नाही तर मग इकडं कुठंतरी कमवायचंच ना. पण मित्रांनो आपण काय जास्त कमवणार नाही, आपल्याला माणसं कमवायचे. त्याच्यामुळे बघा आपण जे बी ठेवणार आहे ते एकदम रिजनेबल रेटमध्ये ठेवणार आहे बघा. आणि मित्रांनो टपरीचं काम झालंय बघा, इकडं मस्त असं प्लाउड वगैरे लावलीत, वरती सेलिंग केली आहे बघा, तुम्ही बघू शकता. अहो प्लाउड कट केलं आतलं आणि इकडे लावलंय, भारी वाटतंय ना सेलिंग टाईपच. चला असू द्या, फिटिंग वगैरे केली बघा इकडे. आता तुम्हाला तर वायर कुठं आहे, तर वायर ही काय इथनं लपून ठेवली आहे का. चला मित्रांनो इथं कोबा वगैरे केला आम्ही आता मस्त असा. आणि मित्रांनो लवकरच तुम्हाला अपडेट भेटेल बघा आपण ह्या दुकानात काय टाकणार आहे ते. तर आपला व्हिडिओ मित्रांनो लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर मित्रांनो. कसं आहे आपले जे नवनवीन व्हिडिओ आहेत आता ते तुम्हाला रोज नाही पण दोन तीन दिवसाला तर नक्की बघा भेटतील बघा. आणि दुकानाची पण अपडेट तुम्हाला देत राहील बघा. एवढ्या महिन्यात चालूच होईल दुकान. तर दुकानाला सपोर्ट करायचा मित्रांनो. तुम्हाला माहिती किती संकट होते आपल्यावर, त्या संकटातून आलोय बघा. चला मित्रांनो असून द्या, थांबतो इथेच, धन्यवाद.